खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाड बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी अॅडव्होकेट अनिरुद्ध कांबळे. कुरुंदवाड बार असोसिएशनच्या अंतर्गत येणाऱ्या वकिलांच्या बैठकीमध्ये चालू वर्षी कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे यांची एकमताने निवड करण्यात आली.
ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये कायद्याचा अभ्यास करून वंचित व सामान्य नागरिकांना न्याय मिळावा यासाठी कुरुंदवाड जयसिंगपूर या ठिकाणी ते वकिली व्यवसाय करत आहेत. वकिलांच्या व्यवसायातील अडीअडचणी सोडवण्यासाठी तसेच सामाजिक कामात ते नेहमी अग्रेसर असतात. म्हणून त्यांच्या कार्याची दखल घेऊन कुरुंदवाड बार असोसिएशननं त्यांची अध्यक्षपदी निवड केली आहे. त्यांच्या निवडीनं शिरोळ तालुक्यासह कुरुंदवाड हेरवाड परिसरामध्ये अभिनंदन व कौतुक होत आहे. यावेळी advocate Devraj Magdum, advocate Prakash Bhendawade, advocate A B Bujugade, advocate A D Kalyannavar, advocate V I Jamdagni, advocate N J Patil, advocate V S Sutar, advocate B Y Patil आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.